तर चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखात, समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आयुष्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. चला, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे सर्व काही कपडे मी काढणार आहे. दुसरे कपडे मी धुवायला टाकलेले, आजचे कपडे धुवायला टाकलेले, मी मशीनला लावलेले आहे. तर हे सर्व काढणार आणि मग ते कपडे मी इथं टाकणार आहे. आज बाहेरच ठेवणार आहे, कारण रात्री रात्र होती ना, मग रात्रामध्ये कुठे बाहेर कपडे धुवायचे, म्हणून मी इथंच टाकले होते मी. तर आजचे कपडे सर्व ओट्यावरच टाकणार आहे मी. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक, कमेंट करा, शेअर करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.
चला, सकाळी पाणी आलं होतं. मी आता सर्व भिंत वगैरे सर्व काही धुतलेलं आहे. हा दरवाजा पण धुतला. आता हे TV पुसायचं बाकी, महाराजांची मूर्ती पुसायची बाकी आहे, विंडो पुसायचं बाकी आहे. सोफ्याचे कवर धुवून मी आता बाहेर टाकून दिलेले सुकायला. रात्रीच भिजत घातले होते ते, तर आता सुकायला टाकले बाहेर. बघा, बाहेरचं वातावरण दाखवते तुम्हाला आजचं. या आज असं वातावरण आहे. आणि हे सोफ्याचे कवर इथं धुवून सुकायला टाकलेले आहे. चटया वगैरे सर्व काही, बाकीचे कपडेसुद्धा धुवून मी इथं सुकायला टाकलेले आहेत. हा आमचा लिओ नुसता भुकतच राहतो. तर चला, आता हे इथलं हे तोरण पण काढायचं आहे मला धुवायला या दरवाजाचं. नंतर TV वगैरे सर्व काही पुसून या इकडचं कमांडचं तोरण पण काढायचं आहे मला. विंडो साफ करायची आहे. TV चालू आहे, मिस्टर TV बघताय. महाराजांचं लावलेलं आहे.
तुमचं कुठे ठेवलं? हां, ते नाही, त्याच्यानेच पुसून घे.
तर चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. चला, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे सर्व काही कपडे मी काढणार आहे. दुसरे कपडे मी धुवायला टाकलेले, आजचे कपडे धुवायला टाकलेले, मी मशीनला लावलेले आहे. तर हे सर्व काढणार आणि मग ते कपडे मी इथं टाकणार आहे. आज बाहेरच ठेवणार आहे, कारण रात्री रात्र होती ना, मग रात्रमध्ये कुठे बाहेर कपडे धुवायचे, म्हणून मी इथंच टाकले होते मी. तर आजचे कपडे सर्व ओट्यावरच टाकणार आहे मी. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक, कमेंट करा, शेअर करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, आता सर्व काही फटकारलं फटकारलं गेलं. आता सर्व काही हे पुसायचं आहे. फॅनसुद्धा पुसले गेले. आता ही TV पुसून घेणार आहे मी. तर आधी आहे ना ओल्या कपड्याने पुसून घेतली, नंतर आता सुक्या कपड्याने पुसते हे. तर हे काच पुसायचं आहे ना, याच्याने खूप क्लीन होऊन जाते, स्वच्छ आणि चकचकीत चमकायला लागते. तर अशा प्रकारे मी हे पुसून घेणार आहे सर्व काही. आता ही TV पुसली गेली. खालचा हा टेबलसुद्धा आता मी पुसून घेणार आहे सर्व काही. आणि हे हॉलमधले हे फुलदाण्या सर्व काही इथं घासायला काढले मी. इथं सर्व स्वच्छ लिक्विडच्या पाण्याने धुवून घेणार आहे. आता इथं एंडो पुसून घेणार आहे.
आता इथून सर्व काय फुलदाण्या काढल्या गेल्या, घासायला ठेवल्या आहे. तुम्हाला दाखवलंच मी, तिथं किचन ओट्यावरच घासून घेणार आहे, कारण रात्रीचे 7 वाजले. आता या टायमाला कुठं बाहेर घासायचे. आणि हे सर्व फुलदाण्या ठेवायचे, हे पण सर्व काही मी आता स्वच्छ क्लीन करून घेणार आहे.
सर्व आवरलं, जागच्या जागी वस्तू सर्व काही धुवून चुन स्वच्छ ठेवल्या गेल्या. चला, आज मी बनवणार आहे मटकी आणि पनीरची भाजी. तर त्यासाठी बघा साहित्य घेतलेले, काजू, शेंगदाणे, खोबरं. हे आता आहे ना मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. कांदे, टमाटे ते पण सर्व काही मी इथं मिक्सरमधून काढून घेतलेले आहे. तर चला आता कोथिंबीरसुद्धा बारीक कापून घेतलेले, छान मस्त स्वच्छ धुवून घेतले आधी, त्याच्यानंतर मग कापून घेतलेली. तर आता हे पनीरचे पण मी आता काप करून घेणार आहे. हे पनीरचे पण असं छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे मी. अशा प्रकारे मी पनीरचे तुकडे करून घेतलेले. मटकी आणि पनीरची भाजी खूपच छान आणि खूपच टेस्टी लागते. त्यासाठी मी आता चला सुरुवात करते भाजी बनवण्याची. तर गॅस पेटून मी इथं कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आधी मी 2 पळ्या तेल टाकून पनीर छान मस्त असं फ्राय करून घेणार आहे. आमच्या घरी सर्वांनाच आवडते पनीर आणि मटकीची भाजी, म्हणून मी आता मागे पण एकदा रेसिपी केली होती, पण मी काय टाकली नव्हती, म्हणून म्हटलं आता चला तुम्हाला दाखवते. तर बघा पनीर छान मस्त असं फ्राय करून घेतलेलं आहे, मी प्लेटमध्ये काढून घेते. तर चला आता थोडी राई टाकली, थोडंसं जिरं, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर आपल्याला इथं कांदे पण टाकायचे आणि हे ना छान मस्त असं परतवत राहायचे. अद्रक लसूणची पेस्ट दळ्यामध्ये पण टाकली आणि आता इथं पण थोडीशी टाकली मी. तर खूप छान मस्त लालसर होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे वाटण केलेलं हे टाकायचं आहे इथं. हे सुद्धा छान मस्त असं 5 मिनटं परतवतच राहायचं आहे आपल्याला. पूर्ण हे असं लालसर होईपर्यंत मस्त परतवत राहायचं आहे. त्यासाठी मी आता 1 चम्मच तिखट चटणी, 1 चम्मच फिकट चटणी, थोडा मसाला, थोडीशी हळद, हे पण आपल्याला छान मस्त असं परतून घ्यायचं आहे.
चला, आता 5 मिनिटासाठी झाकून दिलेलं आहे. चला, आता 5 मिनटं झाले आपले. झाली का आपली रेसिपी छान मस्त? हे बघा, छान मस्त उकडायला लागली आहे. आता इथं मी ना मटकी टाकते. मटकी पण छान मस्त असं मिसळून घ्यायची आहे, मध्ये परतवून घ्यायची छान मस्त. खूप छान, खूपच. बघा किती सुंदर दिसते भाजी. तर आता आपल्याला आहे ना इथं थोडंसं पाणी टाकायचं आहे. भाजी थोडीशी घट्ट दिसते, त्यासाठी आपल्याला लागेल तेवढं पाणी आपण टाकायचं आहे इथं. अजून थोडंसं पाणी टाकलं मी. त्यानंतर या चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला इथं. त्यानंतर आपलं हे फ्राय केलेलं पनीर. बघा, भाजी एकच नंबर दिसते आणि खायला पण खूपच छान लागते, खूप टेस्टी. तर अशा प्रकारे मी ही भाजी बनवून घेतलेली. आता आहे ना भरपूर सारी कोथिंबीर आपल्याला इथं टाकायची आहे. ही अशी कोथिंबीर भरपूर सारी मी इथं टाकलेली आहे. तर चला, आता छान मस्त असं मिक्स करून घेऊया. आपली रेसिपी आता इथं उकडायला लागले की मी झाकून देणार आहे. झाली आपली रेसिपी इथं. तर खूपच छान, खूपच मस्त उकडायला पण लागलेली आहे. तर कशी झाली रेसिपी ते मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. चला, आपली भाजी आता इथं खूप छान आणि मस्त झालेली आहे. तर मी आता झाकून देते. हे बघा, खूपच छान आणि खूपच मस्त दिसते. चला तर मग आता सर्वांना सर्व करूया. आता आम्ही सर्वजण जेवायला बसणार आहे. चला, तुम्ही पण या जेवण करायला सर्वजण.